रोजचं जेवणाचं काय बनवायचं तर ती रेसिपी आज आपण बघणार आहोत. डेलीचं तुम्ही कशा पद्धतीत मूग, मटकी, चणे, वटाणे भिजवून त्याची रेसिपी तुम्ही बनवू शकतात. तर मी आज बनवणार आहे, पुढे तुम्ही बघत राहा की मी काय बनवणार आहे. चण्याच्या डाळीला मी भिजू घातलेलं आहे 2 तास. अशा प्रकारे ती चांगली ही भिजलेली आहे. तर ह्याची रेसिपी आपण बघणार आहोत, तर शेवटपर्यंत नक्की बघा की झटपट आपल्या घरामध्ये जर भाज्या वगैरे नसेल तर आपण त्याचंच कशा पद्धतीत आपण बनवूया. तर इथे माझा राईस होत आलेला आहे, बघू शकता आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Shreeslalunkhe चॅनलला आपण व्हिजिट करा, लाईक करा, फॉलो करा. त्याचबरोबर मी एक छोटासा चहा घेणार आहे, तुम्ही पण चहा घ्या. अशा प्रकारे tea time. Thank you everyone. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. Thank you, thank you so much all of you. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण Shreesalunkhe चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि कमेंट्स करायला अजिबात कंजूशी करू नका. Thank you. आपण लाईव्ह असता त्याबद्दल आपले सर्वांचे आभार. Shreesalunkhe चॅनलवर आपण लाईक फॉलो करायला विसरू नका. Thank you everyone. Thank you, thank you so much all of you. अशाच आपण नवीन नवीन रेसिपीसाठी Shreesalunkhe चॅनलला फॉलो करा. आपण आजची रेसिपी आपली ही सिक्रेट आहे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे पुढे. तर तुम्ही अशाच प्रकारे आपण लाईव्ह राहा. मी सांगणार आहे की मी आज काय बनवणार आहे. रोजच्या जेवणाचं आपलं काय बनवायचं आहे त्याची रेसिपी आपण बघत आहोत. चणे मी भिजू घातलेले आहे, चण्याची डाळ. इथे राईस बनवलेला आहे मी, बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला मी दाखवते.
राईस झालेला आहे ऑलमोस्ट. आपण राईस बरोबरही खाऊ शकता. आणि इथे मी ग्रेव्ही बनवलेली आहे चण्याच्या डाळीची. जर पूर्ण डिटेल्स पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगा. अशा प्रकारे मी चण्याच्या डाळीची ग्रेव्ही आपण असं खाऊ शकताय कशा पद्धतीत, तर ती या पद्धतीत मी तुम्हाला दाखवणार आहे. चण्याच्या डाळीची ग्रेव्ही झालेली आहे माझी बनवून, तर ती मी आता पूर्ण व्हिडिओ दाखवणारच आहे, तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. अशा पद्धतीत मी चण्याची डाळ भिजू घातलेली आहे 2 तास. ती आता मी चला तर आता आपण थोडंसं बघूया कशा पद्धतीत आपण त्याच्यामध्ये काय काय ॲड करणार आहोत आणि कसं करणार आहे. तर मी तुम्हाला शेवटपर्यंत तुम्ही नक्की लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण टी टाईम कशा पद्धतीत, आता माझा मुलगा आलेला आहे, त्याला जेवायला द्यायचं आहे, तर त्यासाठी मी डाळ राईस आधीच बनवून झालेला आहे माझा पापड डाळ राईस. अशा प्रकारे आपण लाईक फॉलो करायला विसरू नका. Shreeslalunkhe चॅनलला नवीन असाल तर आपण व्हिजिट करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Shreeslalunkhe चॅनलला लाईक फॉलो आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. डबल टॅप करा guys, double tap, like and share आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर आता आपण किचनमध्ये आलेलो आहोत. इथे मी भाजी बनवून झालेली आहे. इथे डाळला तडका दिलेला आहे, दाल आहे, इथे राईस आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि इथे मी थोडीशी चण्याच्या, काळ्या चण्याच्या वाटणाची मी अशा प्रकारे ग्रेव्ही बनवलेली आहे, बघू शकताय. तुम्हाला मी अशा प्रकारे दाखवते. इथे आपली डाळ झालेली आहे शिजवून, व्यवस्थित तडका मारलेला आहे मी, अशा प्रकारे बघू शकताय. आता गॅसचा फ्लेम मी बंद केलेला आहे. इथे मी वाटण करून बनवलेली आहे चण्याचं वाटणाचं अशा पद्धतीत. इथे राईस हा आपला होत आहे. त्याचबरोबर आपण भाकरी, चपाती अशा पद्धतीत आपण जेवण बनवलेलं आहे. आणि पापडही मी फ्राय केलेले आहे. गॅसचा फ्लेम हा मी लो केलेला आहे, बंद केलेला आहे. आता इथे वाटण करून मी डाळ अशा पद्धतीत बघू शकता. फटाफट लाईक अँड शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपण वाफवलेला भात बघू शकताय कशा पद्धतीत मी बनवलेला आहे. प्लीज लाईक, शेअर आणि डबल टॅप करायला विसरू नका. Thank you, thank you everyone. गॅसचा फ्लेम हा लो केलेला आहे, इथे पण लो केलेले आहेत. अशा प्रकारे आपण आता थोडंसं ब्रेक घेऊया आणि जर तुम्हाला ह्याची जर लिंक पाहिजे असेल, मी ऑनलाईन हे मागवलेलं आहे आणि दुसरे जे मी ऑफलाईन म्हणजेच रस्त्यावरती बसणारे आहेत त्यांच्याकडनं अशा पद्धतीत दुसरे दोन मागवलेले आहेत. हे एक आणि हे एक. ह्याची काही ॲडव्हर्टायझिंग वगैरे मी करत नाही आहे, पण हे चांगलं आणि सुंदर आहे, तुम्हालाही आवडेल. 40 रुपयाला मिळतं रस्त्यावर जर घेतलं तर. अशा पद्धतीत आपण बघू शकताय. त्याचबरोबर मी पापड भाजून याच्यामध्ये ठेवले आहेत, कारण की व्यवस्थित राहतील, नरम पडण्याची शक्यता. अशा पद्धतीत तुम्ही बघू शकता काय काय मी जेवणाला बनवलेलं आहे. आता मी भाकरी चपातीही बनवणार आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Shreeslalunkhe चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. Thank you everyone, thank you, thank you so much. आपण माझ्या चॅनलला लाईव्ह असता त्याबद्दल आपले मनापासून आभार, धन्यवाद ऑल ऑफ you. तर मी गॅसचा फ्लेम हा बंद केलेला आहे, हा एक चालू आहे फक्त राईसचा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Shreeslalunkhe चॅनलला लाईक, फॉलो आणि कमेंट्स करायला विसरू नका. Thank you everyone. त्याचसोबत आपण भाकरीही खाऊ शकताय किंवा चपातीही खाऊ शकताय किंवा राईसही, कोणतीही जे तुम्हाला आवडेल त्या पद्धतीत तुम्ही करू शकताय. अशाच नवनवीन रेसिपीसाठी लाईक, फॉलो आणि शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. तर आता भेटूया आपण संध्याकाळची रेसिपी असेल माझी त्यावेळेस. Thank you everyone, thank you so. Hello hello guys, like, share आणि कमेंट्स करायला विसरू नका. आत्ताशी आलेला आहे आराध्य माझा मुलगा, बघू शकताय तुम्ही त्याला. लाईक, फॉलो आणि कमेंट्स करायला विसरू नका. आता त्याला मी गरमागरम राईस, चावल अशा पद्धतीत त्याला.
गाना.
थोडासा नेटवर्कचा इश्यू आहे, त्या कारणास्तव मध्येच बंद चालू होत आहे. तर thank you everyone, thank you so much. आपण असंच माझ्या चॅनलला लाईव्ह राहा, त्याबद्दल आपल्या मनापासून आभार. राईस हा होत आहे अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय इथे. Thank you, thank you everyone. Please like, share आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Shreeslalunkhe चॅनलला लाईक, फॉलो आणि कमेंट्स करा. धन्यवाद ऑल ऑफ you. धन्यवाद. Thank you everyone. नेटवर्कचा इश्यू आहे इकडे, थोडासा प्रॉब्लेम होतोय. Thank you everyone, thank you so much.
चला तर मग नेटवर्क येतं जातच, त्याबद्दल सॉरी सर्वांना, एव्हरीवन. आणि त्याचबरोबर सगळ्यांचे आभार आपण आणि धन्यवाद. Thank you everyone, thank you so much all of you. आपण माझ्या चॅनलला लाईव्ह असता त्याबद्दल आपले मनापासून आभार. Thank you, thank you, thank you so much. आपण बघू शकताय इथे डाळ झालेली आहे, इकडे चण्याचं कालवण झालेलं आहे अशा पद्धतीत. आता इथे राईस आणि भाकरी ऑलमोस्ट मी करून घेतलेले आहे. तर thank you everyone, thank you so much. अशाच नवनवीन रेसिपीसाठी प्लीज Shreeslalunkhe चॅनलला लाईक अँड फॉलो करा. Thank you. Rice हा झालेला आहे की नाही, अशा पद्धतीत राईस हा झालेला आहे, बघू शकताय. Thank you, thank you so much all of you. अशाच नवनवीन रेसिपीसाठी प्लीज.
Thank you so much Komalji, thank you, thank you so much. Yes, Marathi आहे. Thank you everyone, thank you so much. आप मेरे चैनल पे लाइव रहते हैं, इसकी वजह से आप thank you all of you. आपण माझ्या चॅनलला लाईव्ह असता त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून आभार. आजची रेसिपी आपण बघत आहोत, रोजच्या जीवनात आपण काय बनवायचं, झटपट आणि चटपट होणारे दाल राईसच आहे, बाकी काय नाहीये. त्यासाठी तुम्ही सो मच आपण माझ्या चॅनलला लाईव्ह असता त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. Thank you. आणि या चहा घ्या. Thank you, thank you so much. Dal rice झालेला आहे आणि वाटाण्याची भाजी. तर संध्याकाळी मी वेगळी आपल्याला डिश एक बनवून आणणार आहे तुमच्यासोबत. तर अशाच आपण नवनवीन रेसिपीसाठी Shreeslalunkhe चॅनलला लाईक, फॉलो आणि करायला विसरू नका. Thank you everyone. चला तर आता टी ब्रेक आहे. तर thank you so much all of you. आपण माझ्या चॅनलला अशाच प्रकारे लाईव्ह राहा आणि सबस्क्राईब करा Shri Salunkhe channel YouTube आणि इन्स्टा. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी Shreeslalunkhe चॅनलला लाईक आणि फॉलो करा. चहा या. Thank you, thank you everyone, thank you so much. बघू शकता अशा प्रकारे हे राईस आणि दाल अशा प्रकारे आपली रेसिपी झालेली आहे आणि पापडही भाजलेले आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी Shreeslalunkhe चॅनलला लाईक अँड फॉलो करा. Thank you everyone.